जुनी पेन्शन योजना लागू करा या मागणीसाठी राज्यासह जिल्ह्यातील सरकारी कर्मचाऱ्यांनी संप पुकारला आहे. परंतु छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका कार्यालयामध्ये अधिकारी कर्मचारी आपापल्या विभागामध्ये काम करत असतानाचं दिसून आलंय.
राज्यातील सर्व शासकीय कार्यालयातील अधिकारी कर्मचारी यांनी गुरुवारपासून संप पुकारला आहे. शासनानं 2005 पासून बंद केलेली पेन्शन योजना ती परत सुरू करावी या मागणीसाठी राज्यभरातील शासकीय कर्मचारी या संपात सहभागी झाले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून ओळख असलेल्या महानगरपालिकेतील दैनंदिन कामकाज नेहमीसारखं सुरू असल्याचं चित्र दिसून आलं. मागील राज्यव्यापी आंदोलन सुद्धा मनपा कर्मचाऱ्यांनी संप न करता काळ्या फीत लावून काम केलं होतं. यावेळी सुद्धा मनपातील कोणत्याही कामगार संघटना यांनी संपात सहभाग घेतला नसल्याचं चित्र होतं. काही संघटना प्रमुख यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी राज्यात अचानक संप पुकारला असल्यानं याबाबत आम्ही प्रशासनाला निवेदन वगैरे देऊ शकलो नाही, परंतु राज्यातील कर्मचाऱ्यांच्या मागणीला आमचाही पाठिंबा असून आम्ही आमचे काम सुरळीत सुरू ठेवलंय, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली.